अवकाळी पावसामुळे पुणे सोलापूर महामार्गावर एक मोठे झाड कोसळले, त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. कोणतीही जीवितहानी झाली नाही. पुणे सोलापूर महामार्गावर माळीमळा लोणी काळभोरमध्ये मुसळधार पावसामुळे सायंकाळी पहाटेचे पाच वाजून तीस मिनिटेच्या सुमारास एक मोठे झाड रस्त्यावर कोसळले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पुणे सोलापूर महामार्गावर हे मोठे झाड पडल्याने वाहतूक कोंडी झाली आहे. महामार्गावरून दररोज हजारो वाहने जातात. शाळेत जाणारे विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी, कामगार हे सर्वजण या महामार्गावरून जातात. महामार्ग असल्याने हा रस्ता खूप वर्दळीचा आहे आणि येथे दररोज अपघात होण्याची शक्यता असते. गेल्या सप्टेंबर महिन्यात असा अवकाळी पाऊस पडणे आश्चर्यकारक आहे. सरकारी प्रशासनाने महानगरपालिका आणि नगरपरिषदेमार्फत महामार्गावरून पडलेले झाड तात्काळ हटवावे, जेणेकरून हा मार्ग पद्धतशीरपणे सुरू करता येईल आणि सर्वसामान्यांच्या समस्या सोडवता येतील. पुणे तहसील रिपोर्टर ओंकार तानवडे यांचे रिपोर्ट.